नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भोरे. विषबाधामुळे सहा म्हशी व एक रेडा मृत्युमुखी. खडकदेवळा तालुक्यातील घटना. शेतकऱ्यांचे सात लाखांचे नुकसान. शहर पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथे विषबाधेमुळे सहा म्हशी व एक रेडा मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच गुरांचे डॉक्टरांचे पथक घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचे पंचनामा करून मृत्युमुखी पडलेल्या गुरांचा जागेवर शव विच्छेदन करण्यात आले. या दुर्दैवी घटनेत गरीब शेतकऱ्यांचे सुमारे सात लाख रुपयांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाई मिळण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील रहिवासी राजू हरचंद परदेशी यांच्या मालकीच्या सहा म्हशी व रेडा यांना तीन डिसेंबर रोजी राजू राजू परदेशी हे त्यांच्या घराजवळ असलेल्या दोनशे लिटर प्लॅस्टिकचे बॅरल मधून पाणी पाजत असतानाच पाणी पिल्यानंतर सहा म्हशी व एक रेडा यांचा थरकाप होऊन जमिनीवर जमिनीवर कोसळल्या. सदरचा प्रकार पाहून राजू परदेशी यांना काही कळेनासा झाले. दरम्यान ग्रामपंचायतीचे सरपंच पती सुदाम वाघ, पोलीस पाटील तुकाराम तेली, बापू पाटील, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ घटनास्थळी धावले. तात्काळ पशुधन विस्तार अधिकारी यांना घटनेबाबत माहिती दिल्यानंतर पशुधन विस्तार अधिकारी डॉक्टर सुजेता सावंत, डॉक्टर पंचलिंगी बामरूड राणीचे, डॉक्टर दौड पिंपळगाव हरेश्वर, डॉक्टर बाविस्कर पिंपळगाव हरेश्वर, डॉक्टर बोरसे वरखेडी, डॉक्टर गिरीश माळी गाळण, डॉक्टर शंकर माडवाई सातगाव डोंगरी, डॉक्टर हेमंत नागणे लोहटार यांचे पथक तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन गुरांची पाहणी केली असता त्यात सहा म्हशी मृत्युमुखी तर एक रेडा अत्यवस्थेत असल्याचे आढळून आले. पशुधन पथकाने मयत झालेल्या गुरांचे जाग्यावर शवविच्छेदन करून नमुना तपासण्यासाठी पाठवण्यात येणार असल्याचे पशुधन विस्तार अधिकारी डॉक्टर सुजाता सावंत यांनी सांगितले. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.